तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथे मका आणि हत्ती गवत पिकामध्ये गांजाची लागवड, एकाला अटक, एकशे पन्नास किलो गांजाची झाडे जप्त. तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथे मका आणि हत्ती गवत पिकामध्ये गांजाची लागवड करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी अटक केली आहे. तब्बल एकशे पन्नास किलो गांजाची झाडे पोलिसांनी जप्त केली आहेत. तर याबाबत अजय नारायण चव्हाण वय पस्तीस, राहणार बस्तवडे, तालुका तासगाव याला पोलिसांनी अटक केली आहे. नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तासगाव तालुक्यातील बस्तवडे या ठिकाणी मका आणि हत्ती या गवत पिकामध्ये एकाने गांजाची लागवड केली असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांनी बस्तवडे या ठिकाणी असलेल्या शेतात छापा मारला असता शेतात गांजाचे पीक आढळून आले. शेजारील बाजूस गांजाची झाडे तोडलेल्या अवस्थेत, पेंडी बांधून ठेवलेल्या अवस्थेत आणि शेतात सात ते आठ फूट वाढलेली गांजाची झाडे मिळून आली. पोलिसांनी तब्बल एकशे पन्नास किलो म्हणजेच पंधरा लाख रुपये किमतीचा गांजा जप्त केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शासनाने प्रतिबंधित केलेल्या व मानवी जीवनावर परिणाम करणाऱ्या कोणत्याही अंमली पदार्थाची विक्री, साठा, लागवड, तस्करी आणि उत्पादन करताना कोणी आढळून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यात, पोलीस अधीक्षक कार्यालय, स्थानिक गुन्हे अन्वेषण, जिल्हा नियंत्रण कक्षाकडे माहिती दिल्यास त्या व्यक्तीचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहन केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, उपनिरीक्षक कुमार पाटील, अमोल ऐदाळे, आमसिद्ध खोत, बाबासाहेब माने, संदीप पाटील, श्रीधर बागडी, सुशील म्हस्के, अभिजित माळकर, संकेत कानडे, रोहन गस्ते, विनायक सुतार, ऋषिकेश सदामते, सोमनाथ पतंगे, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी यांनी केली आहे.